अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील गावातील सर्व मंदिराचा जीर्णोद्धार हा पूर्णतः लोकवर्गणीतून आणि ग्रामस्थांच्या एकजुटीतून करण्यात आला आहे. गावकरी, भाविक व दानशूर नागरिकांनी स्वेच्छेने आर्थिक मदत, श्रमदान व वेळ देत ही पवित्र कार्य यशस्वी केले आहे. उदगाव जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही विरोधकांकडून या कामाचे श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला जात असल्याची चर्चा गावात सुरू आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणच हे कार्य केल्याचा दावा केला जात असल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितले की मंदिराचा जीर्णोद्धार हा जनतेच्या श्रद्धेतून व लोकवर्गणीतून झाला असून त्याचे श्रेय कुठल्याही राजकीय व्यक्तीला देणे योग्य नाही. लोकांच्या भावनांशी खेळ करून धार्मिक कामाचे राजकारण करू नये अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अर्जुनवाडची जनता सजग असून खरे योगदान कुणाचे आहे आणि केवळ श्रेय लाटण्याचा प्रयत्न कुणी केला आहे हे जनता ओळखते. लोकवर्गणीतून झालेल्या कामाचे राजकीय भांडवल करणाऱ्यांना योग्य वेळी जनतेकडून उत्तर मिळेल असा विश्वासही नागरिकांनी व्यक्त केला.